नमस्कार. अळशी या शब्दाचा मराठीमध्ये अर्थ जवस असा होतो. अळशी ही एक महत्वाची महत्वाचं पीक असून तिच्या बियांचा वापर अनेक पदार्थांमध्ये केला जातो. तसेच आरोग्यासाठी देखील ती खूप फायदेशीर आहे. अळशीलाच आपण फ्लॅक्स सीड्स असे म्हणतो. त्याबद्दलची अधिक माहिती याप्रमाणे आहे. तर अळशीचे फायदे म्हणजेच अळशीमध्ये omega three fatty acid, fibre आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे हे बाळंतिणीसाठी देखील फार फायदेशीर ठरते आणि त्याचबरोबर हृदयाचे आरोग्य सुधारते आणि कोलेस्ट्रॉल कमी होते. याचा उपयोग म्हणजेच लहान मुलांच्या सर्दी खोकल्यासाठी देखील तसेच प्रौढांच्या अनेक आजारांवर अळशीचा फायदा होतो. अळशीलाच इतर इतर नावे म्हणजेच अळशीला मराठीमध्ये जवस असे म्हणतात. आणि अळशीचे पोषक तत्वे म्हणायचे तर अळशीमध्ये कॉपर, मॅग्नीज आणि इतर अनेक पोषक असे तत्वे असतात, ज्यामुळे ती आरोग्यासाठी एक उत्तम सुपरफूड मानली जाते. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे बाळंतिणीसाठी तर अळशी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणात फायबर आणि प्रथिने शरीराला मिळत असतात. त्यामुळे बाळंतपणाचे बाळंतपणात होणारी इतर आजारांपासून बाळंतिणीची सुरक्षा होत असते. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.